काल दिल्लीला गेलेत आणि बाबा मला मारलं अशी तक्रार अ, तिकडे केली होती दिल्लीला.
सांगतात.
कालचा फोटो जर एकनाथ शिंदे साहेबांचा आणि अमित शहा साहेबांचा जर बघितला तर अमित शहा साहेबांच्या खुर्चीला खुर्ची लावून माननीय एकनाथ शिंदे साहेब बसले होते. पण दिल्लीमध्ये राहुल गांधींनी जो वोट चोरीचा पिक्चर दाखवला त्याच्यामध्ये हे सहा नंबरच्या रांगेमध्ये बसले होते, याचा त्यांनी विचार करावा. जे आमचे प्रमुख नेते एन डी एतले आहेत हे स्वतःच्या बाजूला घेऊन बसतात, स्वतःच्या खुर्चीला खुर्ची लावून त्यांना बसवतात. पण काही लोकांना दुर्दैवानं शेवटच्या रांगेमध्ये बसून वोट चोरीचा पिक्चर बघावा लागतो, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
सुषमा अंधारेंनी खरं तर एक आरोप आणि थेट ते सांगितलं की शिंदे गटात परत फूट पडणार आहे आणि ती फूट उदय सामंत यांच्यामुळे पडणार आहे, कारण त्यांच्यासोबत आणि त्यांना उपमुख्यमंत्री पदाची खरं तर आस आहे, त्यामुळे ही सगळी फूट पडेल.
मी अनेक वेळा सांगितले की माझ्या मर्यादा मला माहिती आहे, म्हणून अंधारेताईंनी केलेला जो विनोद आहे त्याला मी मनापासून दाद देतो. या वर्षीचा सगळ्यात वर्ष संपता संपताचा सगळ्यात मोठा हा विनोद आहे. आणि बघा ना, माझं नाव घेऊन जर त्यांना टी आर पी मिळत असेल तर माझा काय दोष आहे त्याच्यात? त्या माझ्या बहिणीसारख्या आहेत, मी बोलू नये, पण अशा पद्धतीनं एखाद्याचं पॉलिटिकल करिअर बर्बाद करण्यासाठी ज्या काही गोष्टी होतात त्यांनी करू नये.
उद्धव ठाकरेंच्या संदर्भातला एक, सुषमा अंधारेंच्या संदर्भातला आहे आणि एक मनसे शिवसेनेच्या युतीतल्या मुंबईतला.
आत्ता
मनसे आणि शिवसेनेची जी युतीची चर्चा सध्या मुंबईत सुरू आहे त्याच्यामध्ये जवळपास सत्तर जागा मनसेला शिवसेना देणार अशा पद्धतीची चर्चा आहे.
मनसे आणि युबीटीची युती होणार ही चर्चा जरी असली आणि अजून कोणाशी जरी आघाडी झाली तरी मुंबई महानगरपालिकेवर महायुतीची सत्ता येणार हे निर्विवाद सत्य आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी राज्याचे मुख्यमंत्री असताना केलेली मुंबईतली विकासाची कामं आणि देवेंद्रजींनी आता विद्यमान मुख्यमंत्री म्हणून केलेली कामं ही मुंबईची जनता विसरणार नाही. टू थर्ड मेजॉरिटीनं महायुतीची सत्ता बीएमसीवर येईल.
उद्धव ठाकरे आत्ता मार्गदर्शन करतायत, त्यांनी म्हटलं की काही जण काल दिल्लीला गेलेत आणि बाबा मला मारलं अशी तक्रार अ, तिकडे केली होती दिल्लीला.
सांगतात.
कालचा फोटो जर एकनाथ शिंदे साहेबांचा आणि अमित शहा साहेबांचा जर बघितला तर अमित शहा साहेबांच्या खुर्चीला खुर्ची लावून माननीय एकनाथ शिंदे साहेब बसले होते. पण दिल्लीमध्ये राहुल गांधींनी जो वोट चोरीचा पिक्चर दाखवला त्याच्यामध्ये हे सहा नंबरच्या रांगेमध्ये बसले होते, याचा त्यांनी विचार करावा. माननीय एकनाथ शिंदे साहेब हे एन डी एतले प्रमुख नेते आहेत, त्यांना मोदी साहेब, अमित शहा साहेब जे आमचे प्रमुख नेते एन डी एतले आहेत हे स्वतःच्या बाजूला घेऊन बसतात, स्वतःच्या खुर्चीला खुर्ची लावून त्यांना बसवतात. पण काही लोकांना दुर्दैवानं शेवटच्या रांगेमध्ये बसून वोट चोरीचा पिक्चर बघावा लागतो, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
सुषमा अंधारेंनी खरं तर एक आरोप आणि थेट ते सांगितलं की शिंदे गटात परत फूट पडणार आहे आणि ती फूट उदय सामंत यांच्यामुळे पडणार आहे, कारण त्यांच्यासोबत आणि त्यांना उपमुख्यमंत्री पदाची खरं तर आस आहे, त्यामुळे ही सगळी फूट पडेल. काही मंत्री त्यांच्यासोबत आता आहेत, तेही बरेचसे नाराज आहेत आणि ते भाजपमध्ये जातील किंवा फूट पडेल त्यांच्यामध्ये.
आणि हे तुम्ही ऐकलं आणि तुम्ही मला प्रश्न विचारला. जगातला सगळ्यात आजचा हा मोठा विनोद आहे त्यांनी केलेला. मी अनेक वेळा सांगितलं की माझ्या मर्यादा मला माहिती आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मला जी उद्योगमंत्री म्हणून संधी दिलेली आहे हे देखील मला माहिती आहे. काही लोकांच्या पोटामध्ये पोटसूळ आहे की मी महाराष्ट्रामध्ये फिरतो, एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून फिरतो, या पोटसुळापोटी या सगळ्या गोष्टी होतात. पण म्हणून म्हणून अंधारेताईंनी केलेला जो विनोद आहे त्याला मी मनापासून दाद देतो. या वर्षीचा सगळ्यात वर्ष संपता संपताचा सगळ्यात मोठा हा विनोद आहे. आणि बघा ना, माझं नाव घेऊन जर त्यांना टी आर पी मिळत असेल तर माझा काय दोष आहे त्याच्यात? परंतु माझ्या मर्यादा राजकारणातल्या मला माहिती आहेत. शिंदे साहेबांनी ज्या योगदानातनं माझ्यासारख्याला उद्योगमंत्री केलेला आहे त्याच्यामुळं मी आता खरं तर त्या माझ्या बहिणीसारख्या आहेत, मी बोलू नये, पण अशा पद्धतीनं एखाद्याचं पॉलिटिकल करिअर बर्बाद करण्यासाठी ज्या काही गोष्टी होतात त्यांनी करू नये.
स्थानिक पातळीवर पुणे महानगरपालिकेच्या अनुषंगानं काय आपल्या पक्षाची म्हणून तयारी आहे? किती जागा तुम्हाला अपेक्षित आहेत? तुम्ही भाजपसोबत लढणार आहात की स्वतंत्र लढण्याचा विचार करता?
महायुतीनं लढण्याच्या संदर्भातली सकारात्मक भूमिका ही कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांची राहिलेली आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आमच्याकडनं कुठं महायुती नको किंवा युतीनं आम्ही लढणार नाही असं कुठेही वक्तव्य होत नाही आणि हे शिंदे साहेबांचेच निर्देश आहेत, त्याच्यामुळे तशा पद्धतीनं आम्ही सांगतो. आज कात्रजच्या परिसरामध्ये जो शिंदे साहेबांच्या माध्यमातून पस्तीस कोटी रुपयाचा निधी दिला गेला त्याचा जी आर हँडओव्हर करण्यासाठी मी इथं आलो होतो. आता जिथं मी आहे नवले पुलावर, तो परिसर देखील स्वतः शिंदे साहेब येऊन बघणार आहेत, त्या ग्रामस्थांशी चर्चा करणार आहेत आणि या दिलेल्या सगळ्या कामांचं भूमिपूजन देखील तेच करणार आहेत.
मुंढव्यातलं जे जमीन प्रकरण आहे याच्यामध्ये आज शीतल तेजवानी यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्यांची चौकशी पोलीस आयुक्तालयात चालू आहे. मात्र पार्थ पवारांचं नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये वगळलं जाते असा आरोप होऊ लागलेला आहे. ज्या अमेडिया कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के शेअर्स
या बाबती या बाबतीमध्ये या बाबती या बाबतीमध्ये जी मला माहिती नाही त्याच्यावर मी बोलणार नाही.
हम्म
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की याची सगळी चौकशी करतो असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म तुमच्या खात्याला जे पत्र त्यांनी दिलेलं होतं ते उद्योगासंदर्भातलं, त्याच्यामध्ये पार्थ पवारांची सही आहे त्या पत्रावर.
सरकार.
पहिली गोष्ट, कोणच सापडत नाही म्हणून मला पकडू नका.
नाही नाही तुम्हाला मंत्री आहात तुम्ही महायुतीतले.
ते इंटेंट लेटर दिलं, ऐका ना, ते इंटेंट ऐका ना, पण माझ्या तुम्ही खात्याशी संबंधित हा मला प्रश्न विचारलाय, ते इंटेंट लेटर दिलेलं आहे.
हम्म हा हा
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की एकवीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी पाचशे रुपयावर केली पण माझ्यावर जो काय आरोप प्रत्यारोप होत होता तो महसूल खात्याच्या कृतीनं बाजूला झालेला आहे.
हम्म हम्म
महसूल खात्यातले काही लोक सस्पेंड झालेले आहेत, त्याच्यात माझा काही संबंध आहे. आणि इंटेंट लेटर देणं म्हणजे कुठच्याही प्रकल्पाला मंजुरी दिली असं होत नाही. त्याच्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे, तुमच्याकडे जे पत्र आहे ते आय टीचा दर्जा जर पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या ह्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतील तरच तो आय टीचा दर्जा मिळेल. हे पत्र देणं ही एक सिस्टीम आहे, प्रोसिजर आहे.
जागा किती पुण्यात ते नाही सांगितलं पण महायुती म्हणून ठीक आहे, पण महायुतीत मग किती जागा
हो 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 हो.
आता या जागेवरनं डायरेक्ट तुम्ही त्या जागेवर गेला तेव्हा मी संभ्रमात पडलो.
लढ?
पुण्यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये जागा किती घ्यायच्या, काय करायचा, हा सगळा निर्णय माननीय शिंदेसाहेब घेणार आहेत आणि जो शिंदेसाहेब निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
सरकारमध्ये सध्या एकमेकांच्या नसा आवळण्याचं काम सुरू आहे असं उद्धव ठाकरे यांचा आरोप, टीका होत आहे.
नाही, ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा आमची स्पष्ट भूमिका आहे की आम्ही महायुती म्हणून काम करत असताना कुणीच महायुती बदनाम होईल असा मिठाचा खडा टाकू नये, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि तीच भूमिका देवेंद्रजींनी त्यांच्या पक्षाकडे केलेली आहे आणि शिंदे साहेबांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.